Good evening friends, Sudarshani चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं.
एक मिनिटाचा व्हिडिओ पाहिजे. एक मिनिटाचा.
आज संडे आहे. आज संडेचं स्पेशल डिश आहे आमच्याकडे मटण आणि भाकरी.
पाहिजे.
मटण भाकरी मला खूप आवडते आणि माझ्या घरच्यांनाही खूप आवडते.
हलवून घे की तेल काय.
हे आहे खिमा, खिमा आहे. हे बघा, खिम्याला तेल किती सुटलेलं आहे. आणि मी ताटामध्ये घेतलेलं आहे भाकर आणि खिमा.
भाकर घ्यायची.
तिथं आहे जे दुसरं आहे ते काळीज, त्याला फ्राय केलेलं आहे.
तेल लयच आहे की.
काळीज मी तसं जास्त खात नाही, कधीतरच.
तेल आहे की.
पण
पण मी पण खातो तर.
किमा बनवलेला आहे, साधं सिंपल आहे, गावचं मसाला घालून, आपला गावाकडचा मसाला असतो तो
हे घे.
हां हां.
आहे. हे बघा
घे हे.
मी तेवढं खात नसते, एवढंच खाते बघ.
काळीज, हे भाकरी, काळीज बघा तेलामध्ये फ्राय केलेलं आहे तिखट टाकून.
कसं तरच होते ते, खावं वाटतं पण खाल्ल्यावर कसं तरच लागतंय, तोंड घाण होतं.
आणि आता ही भाकरी आहे. किम्यासोबत भाकरी खूप टेस्टी लागते.
टेस्ट.
असं बाहेर जरी हॉटेलमध्ये गेलं तरी अशी चव येत नाही, पण आपण जे घरी बनवतो त्याची चव वेगळीच असते. हॉटेलची चव आणि घरची चव त्याच्यामध्ये खूप
तेल लय झाले काय की भाजी?
त्या पातेल्यात काय कपडे टाकले तर?
जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म.
कारण की आपण जे घरी बनवतो ते साधं सिम्पलमध्ये असतं.
तात्पुरतं राहू दे ना, बकेट आणेपर्यंत.
हॉटेलमध्ये खूप म्हणजे खूप त्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकलेले असतात. कसं बनवतात हे देखील आपल्याला माहिती नसतं, पण तरी आपण ऑर्डर करतो. घरची जी खेम्याची जी चव आहे ती आपल्या हातचीच बेस्ट नाही का. आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you.